नमस्कार मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. जा उडून जा पाखरा, त्या पंढरीला जाऊन ये. जा उडून जा पाखरा, त्या पंढरीला जाऊन ये. माझ्या विठ्ठल रुक्माईला माझा निरोप देऊन ये. माझ्या विठ्ठल रुक्माईला माझा निरोप देऊन ये. सुखी आहे मी माझ्या घरी, कृपा अशीच राहू दे. सुखी आहे मी माझ्या घरी, कृपा अशीच राहू दे. जा उडून जा पाखरा, त्या पंढरीला जाऊन ये. जा उडून जा पाखरा, त्या पंढरीला जाऊन ये. त्या कुंडलिक बंधूला माझा निरोप देऊन ये. त्या कुंडलिक बंधूला माझा निरोप देऊन ये. नामदेवाच्या पायरीची धूळ कपाळी लावून ये. नामदेवाच्या पायरीची धूळ कपाळी लावून ये. जा उडून जा पाखरा, त्या आळंदीला जाऊन ये. जा उडून जा पाखरा, त्या आळंदीला जाऊन ये. ज्ञानेश्वर माऊलीकडून थोडं ज्ञान घेऊन ये. ज्ञानेश्वर माऊलीकडून थोडं ज्ञान घेऊन ये. जा उडून जा पाखरा, त्या देहूला जाऊन ये. जा उडून जा पाखरा, त्या देहूला जाऊन ये. तुकारामाचं कीर्तन थोडंसं ऐकून ये. तुकारामाचं कीर्तन थोडंसं ऐकून ये. थोडंसं ऐकून ये. जा उडून जा पाखरा, त्या पंढरीला जाऊन ये. जा उडून जा पाखरा, त्या देहूला जाऊन ये. जा उडून जा पाखरा, आळंदीला जाऊन ये.
भजन आवडला असेल तर सबस्क्राईब करा.